ऐ मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका लहरा।
स्वातंत्र्य दिनाच्या या शुभ सकाळी आपल्या सर्वांचं मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाटतर्फे समस्त आदरणीय खोकरपाटवासियांचं मनपूर्वक स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. प्रथमतः आपल्या सर्वांनाच स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक खूप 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 साऱ्या शुभेच्छा. मी अजून त्याला आणखी जोड देते की ह्या शुभेच्छा खूप गोड आहेत. गोड यासाठी की आज हा स्वातंत्र्याचा उत्सव देशभर सुरू असताना आपले हे बाल चिमुकले त्याच्यामध्ये तितक्याच उत्साहाने त्यांच्या ताकदीप्रमाणे अतिशय नाविन्यपूर्ण असा उपक्रम घेत स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष सादर करणार आहे. आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांचं खूप खूप पुन्हा एकदा मनापासून स्वागत. स्वातंत्र्य उत्सव म्हटला किंवा स्वातंत्र्य म्हटलं की त्याचा अर्थ स्वैराचार नसतोच मुळी. स्वातंत्र्य म्हणजे त्याला शिलाचं कुंपण असावं असं आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणतात. स्वातंत्र्याला शिलाचं कुंपण असलं म्हणजे तो व्यक्ती चुकीच्या मार्गावर कधीच पावलं टाकत नाही आणि स्वातंत्र्याचा हाच अर्थ आपल्याला अभिप्रेत आहे. हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालंच नाही. त्याचा इतिहास हा संपूर्ण रक्ताने माखलेला आहे. रक्ताच्या सड्यातून पार जाऊन रक्तरंजित इतिहासातून हे स्वातंत्र्य फुललेलं आहे. या स्वातंत्र्याच्या दिनी त्या सर्व शहीदांना, त्या सर्व देशभक्तांना की ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्या ठिकाणी अगदी लहान असले शिरीष कुमार याची आठवण होते. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी आपलं तारुण्य ज्या ठिकाणी बहाल केलं त्या भारत मातेच्या चरणी त्यांनी आपलं प्राणांचं सर्वस्व अर्पण केलं. हा देश स्वतंत्र झाला या अशा सर्व महान विभूतींमुळे. काहींची नावं आपल्याला इतिहासातून समजतात तर काहींची नावं आजही अज्ञातच आहेत. पण अशा सर्व ज्ञात आणि अज्ञात असलेल्या शहीदांना आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून आपण स्वातंत्र्याचा हा महोत्सव आपल्या ह्या छोट्याशा शाळेत मोठ्या उत्साहाने नक्कीच पार पाडण्यात यशस्वी होऊ ही आशा बाळगूया. आणि आजच्या ध्वजा आजच्या या शुभप्रसंगी झेंडावंदन करण्यासाठी मी आपल्या शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्रीयुत हेमराज इंद्रसिंग पाटील यांना आमंत्रित करते. यांचं योगदान आपल्या शाळेसाठी नेहमीच अमूल्य असं राहिलेलं आहे.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू,
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू,
मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू,
मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू.
ऐ वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन.
तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से,
तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से,
पहुंचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू,
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे. एक
ऐ वतन मेरे
एक साथ ऊंची आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे, जय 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 हे.